2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाचे औचित्य साधून नाशिकच्या गोल क्लब मैदानावर भव्य जागतिक धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे व भिक्खू संघाच्या वतीने करण्यात आले. दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी या जागतिक धर्म परिषदेला महाराष्ट्र व भारतातूनच नव्हे तर तब्बल 8 देशातील भिक्खू संघाचे प्रमुख तसेच बौद्ध नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जागतिक धम्म परिषदेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले, समीर वानखेडे, क्रांती रेडकर यांच्यासह अनेक दिग्गज उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बौद्ध मूर्तीची पूजा अर्चा करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने भव्य परिषदेला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला साजन बेंद्रे व त्यांच्या सहकार्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित गीतांनी कार्यक्रमाला रंगत आणली. तसेच या जागतिक बौद्ध धम्म परिषदेत काही ठराव करण्यात आले. त्यामध्ये विशेष करून अहिंसा, करुणा व शांततेच्या मार्गाने या देशाची वाटचाल व्हावी, देशाला युद्ध नको बुद्ध हवे, बुद्धगया हे पवित्र स्थान बुद्धांच्या ताब्यात द्यावे, महाराष्ट्रातील बौद्धांचे प्रमुख धार्मिक स्थळावर प्रशासनाने उपाययोजना कराव्यात, वेळोवेळी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी सक्रिय असलेले व या धम्म परिषदेला महत्वाचे योगदान असणारे प्रकाश लोंढे यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन शासकीय सेवेची संधी द्यावी असे महत्वाचे ठराव करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अविनाश महातेकर, समीर वानखडे, क्रांती रेडकर व शेवटी रामदास आठवले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्याचे आवाहन उपस्थितांना केले आहे. या जागतिक धम्म परिषदेला संपूर्ण देशभरातून सर्व धर्मीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी गोल क्लब मैदान नागरिकांच्या उपस्थितीने फुलून गेले होते.
पद्धतीनं बोधगया या ठिकाणी सिद्धार्थ गौतमांना ज्ञानप्राप्ती झाली. ते महाबोधी महाविहार जे आहे त्या विहाराचे ट्रस्टी आहे, त्या ट्रस्टीमध्ये सगळे ट्रस्टी बुद्धिस्ट असायला हवे. पण त्याच्यामध्ये काही ट्रस्टी हिंदू समाजाचे आहेत आणि त्यामुळं सर्व देशभरामध्ये आंदोलन होत आहे. त्यामध्ये रिपब्लिकन पक्षही त्यामध्ये सामील आहे. बौद्ध म्हणून आम्ही सगळे भिक्खू संघासोबत आम्ही आहोत आणि माननीय नितीश कुमार यांना मी पत्र पाठवणार आहे, त्यांना एकदा मी जाऊन भेटणारे आहे. आणि ते जे बुद्ध विहार आहे ते बुद्ध विहार आमच्या ताब्यामध्ये द्या अशी आमची मागणी आहे. सगळे ट्रस्टी आमचे बुद्धिस्ट असले पाहिजे आणि जर त्या ठिकाणी बुद्धिस्ट बदलत नसाल सगळा जे ते महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात देत नसाल, ट्रस्टी सगळे आमचे नसतील, तर मग आमचा एक माणूस आहे तो हिंदू मंदिरामध्ये घ्या, ट्रस्टीमध्ये घ्या, अशा पद्धतीची आमची सूचना आहे. पण ठीक आहे, आम्हाला काय तिकडे जाण्याची आवश्यकता अजिबात नाही. प्रत्येक धर्माचा ट्रस्ट वेगळा असतो, त्यामध्ये त्या धर्माचे लोक असतात. पण हे महाबोधी महाविहार जे आहे ते महाविहार आपल्या ताब्यामध्ये द्या. सगळे ट्रस्टी हे बुद्धिस्ट असले पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. तसं ते बुद्धविहार आमच्या ताब्यामध्ये आहे. सगळं त्या ठिकाणी बुद्धिझमच कामच चाललेलं आहे. नावाला रेकॉर्ड 1949चा कायदा फक्त आहे आणि त्यामुळं फक्त त्यामध्ये टेक्निकल अडचण आहे. म्हणून आम्ही बौद्ध भिक्खूंच्या पाठीशी आहोत आणि ते जे महाबोधी महाविहार जे आहे ते आपल्या पूर्णपणे ताब्यामध्ये आलं पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आपण सगळेजण या धम्मपरिषदेला आपण आलात आणि प्रकाश लोंढे यांचं फार मोठं योगदान आहे. आता त्यांना लाल दिवा मागितलेला आहे. आता मलाच दिवा नंतर उशिरा मिळाला. आता ज्यावेळेला दिवा मिळेल त्यावेळेला लाल दिव्याची मागणी करणारे लोक अनेक आहे. पण त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे तसा ॲक्टिव्ह माणूस आहे. त्याच्याजवळ जरी लाल दिवा आला की आला नाही तरी निळा दिवा त्याच्यासोबत आहेच आहे पक्षाचा. पण ठीक आहे, म्हणजे मिळाला तर तो नक्की मी ते देणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्राला काही मिळालं पाहिजे. ज्यावेळेला मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे आणि आपल्याला नक्कीच सत्तेमध्ये सहभाग मिळणार आहे. सगळ्या जिल्ह्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, तालुक्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, त्यानंतर SCOमध्ये संधी मिळणार आहे. महामंडळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक महामंडळ कसं मिळेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण निर्धास्त राहा आणि आपण सगळे आजच्या परिषदेला आलात. सगळा भिक्खू संघ या ठिकाणी आले, भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रात इथं आलेले आहात, त्याबद्दल मी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, वेस्टर्न महाराष्ट्र आहे, कोकण आहे, मुंबई आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, या सर्व डिव्हिजनमधून लोक चांगल्या संख्येने आलेले आहे. त्या सर्वांच्या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि विशेष प्रकाश लोंढेंचं या ठिकाणी मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि म्हणजे त्यांच्या पाठीमाग आहे तेवढे माणसांचे लोंढे, ज्यांच्या पाठीमाग आहे माणसांचे लोंढे, त्यांचंच नाव आहे प्रकाश लोंढे. त्यामुळं तो लोकांना घाबरतो, चिडतो पण ठीक आहे तो आणि तो आणि सत्कारही करतो, म्हणजे अवॉर्ड देतो. त्यामुळे ठीक आहे. तर आपण सगळे या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार. आणि गाण्याचा कार्यक्रम होणार आहे, मी सुद्धा हे गाणं ऐकणार आहे, त्यानंतर मग मी इथून जाणार आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
रेडकर या सर्वांचं मी स्वागत करते. त्याचप्रमाणे 8 ते 10 देशांमधील सर्वांचं नाशिक शहरामध्ये स्वागत करत आहे.
आजचा जो कार्यक्रम आहे तो 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या स्मरणार्थ आजची ही बौद्ध धम्म ही जी सत्याग्रह हा जवळपास 5 वर्ष चालला आणि ज्याचं नेतृत्व हे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे करत होते. मी बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन करते. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असलेले सर्व सत्याग्रहींना सुद्धा विनम्र अभिवादन करते व या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. आदरणीय आठवले साहेबांना विनंती करते की आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांना सुद्धा आपण महामंडळ किंवा लाल दिवा द्यावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करते. धन्यवाद.
नुसती घोषणा करून जमत नाही, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी man power, muscle power, mind power, money power लागते. म्हणून जमणार नाही. तर त्या पॉवरला धम्म आणि राजकारण या बाजूचा जरी कोण असल्या तरी ते चैतन्य निर्माण करावं. त्यांची मला स्वागत अध्यक्ष करण्यात आलं. भदंत सुगती यांना सरचिटणीस तर भदंत संघरत्न यांना चिटणीस करण्यात आलं. आठवले साहेबांनी एका कार्यक्रमात घोषणा केली मोदीजी की प्रकाश लोंढे तू अध्यक्ष असावा. मी म्हणलं साहेब मी नाही अध्यक्ष असणार, तर तो कार्यक्रम मला माहित आहे तुम्ही कसा करणार आहे, त्यासाठी मी अध्यक्ष असणार नाही, त्यासाठी तुमच्या मागे नामदार आहे, रिपब्लिकन पक्ष आहे, म्हणून तुम्ही अध्यक्ष नको, तर विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पीपल इन्स्टिट्यूशन तयार केली त्याच्या तुम्ही अध्यक्ष आहात, म्हणून तुम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष तुम्हीच असले पाहिजे, अशा मी सर्वांनी गरज घातली. आणि म्हणून आठवले साहेबांनी ह्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारलं. म्हणून एकदा काय करायला पाहिजे, जोरदार काय करायचं, खूप समजदार आहात तुम्ही. बुद्धाच्या पुस्तक आहे त्रिपिटिका, त्याचं तत्वज्ञान आहे, त्याचं सुत्त आहे, सुत्त पिठक, अभिधम्म पिठक, विनय पिठक, हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण जास्त महत्व देतो स्तूपाला. काय स्तूप म्हणजे काय? भिक्खू संघ आणि बुद्धांच्या अनुयाचे या अवशेष ते ठेवण्याची जागा आहे. अजून माहित नाही अनेक लोकांना चैत्य काय, चैत्य म्हणजे काय आहे चैत्य, तर ते पूजागृह आहे, माहित नाही तुम्हाला मला. चैत्य, स्तूप आणि विहार, विहार म्हणजे काय हो, ते भिक्खूंचं निवासस्थान आणि पूजा अर्चेचं ठिकाण आहे. हे ठिकाणामधून मला अभिमान आहे मुस्लिम समाजाचा, त्याचा आजपासून पवित्र रमजान सुरू झाला आहे.
मला अभिमान आहे ख्रिश्चन समाजाचा. त्यांच्या वेळेला, त्यांच्या तारखेला आमंत्रण न देता ते त्यांच्या त्यांच्या पूजा अर्चा करतात. हिंदू धर्माचा मला सारखा अभिमान आहे, 33 कोटी देव धर्म असले तरी, कारण ते त्यांच्या धर्माचा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अनुकरण करतात. पण बौद्ध धर्माचे लोक मंगळवार, सोमवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार हा कोणताच वार आमचा नाही की त्या दिवशी आम्ही बौद्ध विहारात जाऊ, त्रिशरण म्हणू, पंचशील म्हणू, असा काही ठराव करा भंतेजी जागतिक का त्या दिवशी आमचा ओरिजिनल बौद्ध जो स्वतःला फक्त बौद्ध समजतो त्यांनी किमान हप्त्यातून एकदा का होईना, मी म्हणत नाही मुस्लिम समाजाचा अभिमान आहे, 5 वेळा नमाज करतात, अरे एकदा तर हप्त्यातून जा. हा खरा प्रामाणिक वादविवाद जर घरात होत असतील होतात. भूषण, नानाभाऊ, लल्ल्या, विक्या, वस्ता, स्नेहा, भिक्षा आमचे वादविवाद होतात, मतभेद आहेत, उद्या पण असणार. तसे धम्मात आणि भिक्खू संघात मतभेद आहेत. पण माझ्या लोंढे परिवारात मतभेद असताना जर माझ्या परिवारावर वेळ येईल तर माझी म्हातारी कापसाई सुद्धा दांडके घेऊन उभं राहते. तसे बौद्ध धर्माचे अनेक आता बुद्ध गयाचा प्रश्न आहे, हीनयान असेल की महायान असेल, बाजूला ठेवून थेर असतील का महाथेर असतील, बाजूला ठेवून त्या बुद्ध गयेसाठी तुम्हाला म्हणा जो आमदार नामदार आठवले साहेब आदेश देतील पक्ष म्हणून तो आदेश, आणि धम्म उपासक म्हणून मी ज्यांना अभिप्रेत मानतो ते भदंत सुगत असतील की भदंत संघरत्न असतील, यांचा जो जो आदेश येईल त्यासाठी तुम्ही धम्मासाठी माझ्यासोबत राहणार आहात का नाही? हात वर करा एकदम, हात वर नीचे करू नका, जोरात टाळ्या वाजवा हात वर करून. आणि होय, त्या माध्यमातून तो तिथं पोहोचवण्याचं काम म्हणून आपण सुद्धा कोणाच्या वाटेला जायचं नाही. मी वारंवार सांगतो, आपला धम्म प्रसार आणि प्रसार करत असताना आपण कोणाच्या वाटेला जायचं नाही. पण चुकून कोणी आपल्या वाटेवर आलं, चुकून कोणी आपल्या वाटेवर आलं, आपली वाटमारी करण्याचा प्रयत्न केला तर त्याची वाट लावल्याशिवाय आपल्या मार्गावर येणार नाही. हा आपला इतिहास आहे भीमा कोरेगावचा. अवलाद आहे, शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाणाऱ्याची, तर शेपटीपर्यंत खाण्याची तसे, पण इतर जातीचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊन वागणार आहात की नाही? अरे वागणार आहात की नाही? जोरात वागणार आहात की नाही? आणि
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.